नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीनाथ सुरेश बावर, राहणार लांजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघणार आपण ऊस प्लॉट. चला मग ऊस प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. ऊस प्लॉटची क्वालिटी चांगली आहे आणि ऊस प्लॉटमध्ये मुळामध्ये म्हणजे शेतकऱ्यांनी क्वालिटी एकच नंबर ठेवलेला आहे. ऊस प्लॉट चांगला सुंदर आहे. ऊस प्लॉटमध्ये आले आपण ते ऊस प्लॉटमध्ये माती पूर्ण अशी भुसभुशीत करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये वखरपाळी मारले. आमचे मित्र अमोल भाऊ संगपाळ, आमचे मित्रच लाडके, मग त्यांनी यांचे सकाळी भेटले, मग त्यांनी वखर मारून दिलं, मग आपण आलेलो आहोत. बघू शकता वखर मारल्यामुळे ऊस क्वालिटी म्हणजे भारी राहणार आहे. म्हणजे माती आड होणार आहे. याला ऊसामध्ये काही जास्त रोगराई काही नाही. आपण बघू शकतो मग काटेवर नाही. आणि शिवाय म्हणजे याच्यामध्ये पाणी चांगलं पचन होणार आणि पाणी चांगलं पचन त्यामुळे क्वालिटी चांगली राहणार. आणि आपण बघू शकता बरेचसे प्लॉटामध्ये गवत राहत नाही, गवत काढायला अशी काहीच नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद.